विशाल सर, गाडी खूपच खराब झाली हो. वॉश वगैरे नाही करत का तुम्ही?
तर मी गाडी ना 2 दिवसाला वॉश करत असतो, पण मी वाटतं 15 दिवसापासून कार वॉश केलीच नाही.
का बरं?
तर आपला आहे ना कंपनीचा 7 तारखेला एक प्रोग्राम झाला ट्रान्सफॉर्मेशनचा, आणि त्यावेळेस कंपनीचा आपला कार वॉश लॉन्च झालं. कंपनीचं car wash, bike and car wash launch झालं. त्यावेळेस ठरवलं आता गाडी वॉश करायची तर आपल्याच प्रोडक्टने करायची.
अच्छा, हा मी पण ऐकलं होतं बरं का सर, एक प्रोडक्ट लॉन्च होणार आहे. तर माझ्याकडे पण गाडी आहे सर, तर मला दाखवा ना सर कुठे आहे ते प्रोडक्ट.
आजच नगरच्या शॉपवर आलं आणि मी आता घेऊन आलो. आपल्या कंपनीचं कार अँड बाईक वॉशचं शॅम्पू लॉन्च झालेला आहे. पाण्याचं वगैरे पीएच वगैरे सगळं, म्हणजेच ना तुम्हाला पॉलिश पण करायची गरज नाही पडणार. हे आता तुम्ही पण 100% वापरा.
100%.
तुमच्याकडे बाईक आहे, तुमच्याकडे पण कार आहे, ती पण अशीच खराब होत असते. 100% मित्रांनो, तुम्ही पण हे कार वॉश आणि बाईक वॉशचं प्रोडक्ट यूज केलं पाहिजे.
रे गौरीच्या इश्काच्या बेबावरातात गलगले झोकात बसला.
इश्काच्या तोफेला मदनाचा जोर, गणा गणा फाट फुटला.
गौरी भंडाटली, गौरी पिसाटली, गौरी झपाट.